आताय जे बी टी व्ही न्यूज बातमीत सत्यता हीच आमची ओळख धुळे जिल्ह्यात समाधानकारक पाऊस पडला नसल्यानं शेतकरी चिंतेत सापडला यामुळे बैल बाजारात देखील खरेदी विक्री मंदावलेली खरे दिसून आली धुळे कृषी उत्पन्न बाजार बाजार समितीमध्ये बैल मोठ्या प्रमाणात भरत असतो शेतकऱ्यांची शेतीची उरकल्यानंतर काम नसतं त्यामुळे शेतकऱ्यांनी देखील बैल बाजारात विक्रीसाठी व खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात येत असतात मात्र यावेळेस कमी पावसामुळे शेतीची कामं देखील झाली नाहीत याचा परिणाम निश्चितपणे बाजार समितीच्या बैल बाजारात दिसून आला बैलाची आवक कमी असल्यानं बैलांच्या किमती तिथं देखील मोठ्या प्रमाणात घसरण झाल्याची पाहावयास मिळाली धुळ मार्केट मध्ये बैलांची परिस्थिती आता जवळ जवळ सीझन अर्धाच्या वरती आवरण्यात आलेलं आहे तरी बैलांची किंमत ही कमी झालेली परंतु जे बैल आहे ते घेण्यासारखे नाही हे सर्व ूचा माल इथं मार्केटमध्ये येतो तरी ज्या काही बैल आहेत घेण्यासारखी ते मार्केटमध्ये येत नाही कमी झाले आपल्या परिसरातील महत्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टी व्ही न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा